चाल पोरी, घे हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ, ठेसून घे ठसा ठसा. पोरी, ठेसा आबडधोबड ठेसाचा. ठेचा ठेसणं झाला की घ्यायचे वांगे कापायला. पोरी, आज आपण हिरव्या ठेसामधील वांगी सुकट बनवत आहे. वावरामधील ताजी वांगी आहे पोरी, काट्याळ हिरवी काट्याळ वांगी खायला लागते चवदार. लंबी पातळ वांगे कापून घ्यायचे, वांग्यासोबत देठ पण घ्यायचं. पोरी, वावरातून तोडायचं, लगेच भाजी करून खायचं, याची मजा लय वेगळी. वांगी कापता कापता पाण्यामध्ये टाकायची, म्हणजे ती काळी पडत नाही. वांगी झाली कापणं, आता सुकट पहिले भाजू. जोपर्यंत गल्लीत जात नाही वास तोपर्यंत सुकट भाजा. बाहेरून आवाज आला की लगेच सुकट काढा. त्याच कढईमध्ये तेल टाका, तेलात जिरं टाका, जिरं नाचू द्या आणि ठेसा टाका. ठेचाचा उठू द्या ठसका. हळद टाका, टाका वांगी. वांगी आता चांगली परता. वाफेवरच वांग शिजवायचं आहे पोरी आपल्याला, अजिबात पाणी टाकायचं नाही याच्यामध्ये. 5 मिनिटासाठी झाकण ठेवा. वांग शिजले की काढून घ्या झाकण. वांग शिजताना ध्यान ठेवायचं, नाही तर जाळून ठेव वांग. वांग गरगर फिरवा, नंतर सुकट टाका. सुकट टाकल्यानंतर 2-3 मिनिटच वांग शिजवायचं. आता हे वांग भाकरी संग, चपाती संग खाऊ शकता. चला आता ठोक एक लाईक. झालं सुकट वांग, घ्या खाऊन.